दीपक रणदिवे, रवींद्र शेठ परदेशी, पत्रकार प्रफुल्लजी दामोदरे, आज सोमनाथजी गाडगे, आमचे मित्र सोमनाथजी गाडगे, प्रकाश ननवरे, हर्षद गाडे, सुनील जाधव, नवनाथ रणदिवे, धर्मराज शेळके, बापू गावडे, महादेव रणदिवे, कैलास रणदिवे, आमचे मित्र काकासाहेब सरडे आणि आत्ता ज्यांनी लक्ष्मणराव भोसले ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं. दादा, तुम्ही चळवळीत गेल्या अठ्ठावीस वर्ष झालं काम करताय. गोरगरीब जनतेला अर्ध्या रात्री हाकेला जाताय. तुम्ही निर्णय घेताना बघितलं की आदरणीय संजय मामा.